श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन 31 मार्च वार सोमवारी येत आहे. तर आपण कशा प्रकारे सेवा करायची, स्वामी महाराजांना कशी विनंती करायची, सेवेत कसं तल्लीन व्हायचं आणि कोणत्या प्रकारे सेवामयी करायच्या, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहेत. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्हाला कोणते प्रश्न असतील, तुमच्याकडून सेवा होत नाही किंवा तुम्हाला आता प्रश्न पडला असेल त्या दिवशी नेमकं काय करायचं आणि कुठून सुरुवात करायची, चला तर मग जास्त वेळ घेत नाही. बघा, आपण सकाळी लवकर उठून स्वामी महाराजांना अभिषेक घालून दह्या दुधाचा मधाचा श्रीसुक्त वल्गा सुक्त स्वामी समर्थांचं एक पारायण सारामृताचं करून सकाळीच पहाटे भूपाळीची आरती व्हायच्या अगोदर या सेवा करायच्या. तर त्या दिवशी आपण सकाळी आपल्या जवळपास जर कुठं केंद्र असेल, मठ असेल, तिथं जाऊन आपण आरती भूपाळी आरतीपासून हजेरी द्यायची. भूपाळी आरतीला काय करायचं, नारळ, खडे साखर आणि 2 अगरबत्त्या घेऊन जायचं. सकाळच्या आरतीला जावा, भूपाळी आरती नाही जमली तर, किंवा 6च्या आरतीला जावा, पण जाताना नारळ, खडी साखर, अगरबत्ती घेऊन महाराजांना आपण प्रार्थना करायची, महाराज तुमच्यामुळे आता पण माझ्या आयुष्यात सगळं चालू आहे आणि इथून पुढे तुम्ही माझी परीक्षा घेताय ती तर होणारच आहे, पण त्याच्याशी सामना करण्याचं पाठबळ तुम्ही मला द्या, मला माझ्याकडून ती चांगली सद्बुद्धी देऊन माझ्या हातून एक सेवेकरी घडवा, माझ्याकडून सेवा करून घ्या आणि माझ्या हातून भरपूर सेवेकरी यावर्षी घडू द्या. कारण महाराजांना काय आवडतं, सामाजिक कार्य आवडतं, स्वतः स्वार्थी सेवा करणारा सेवेकरी आवडतच नाही. त्यामुळे आपण महाराजांच्यासाठी समाजकार्यही केलंच पाहिजे आणि महाराज त्या सेवेकऱ्याला आपल्या मांडीवर बसवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराजांशीच खरे नाही तर बाकीच्या सुद्धा लोकांशी खरे बोलून बाकीची सेवा करायची. महाराजांना खरे बोलणारे सेवेकरी खूप आवडतात. परस्त्री माते समान मानून घ्यायचं, कुठल्याही गोष्टीची चेहरावेरा न धावता आपली सेवा मनोभावे करायचं. तर आता बघा, तुम्हाला सांगितलं की 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत आपण सेवा, पण असं नाही, आपण आता रोजच सेवा करायची स्वामी महाराजांची. कुठलाही वार असो आपल्यासाठी स्वामी प्रकट दिनच असला असा समजूनच आपण सेवा मनोभावे करायची. आपली सेवा ही महाराजांच्यापर्यंत बाहुली पाहिजे, नुसती स्वतः स्वार्थी सेवा नाही करायची, तर सामाजिक कार्य प्रत्येक नडल्या अडल्यापर्यंत सेवा पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. ही स्वामींच्याकडून वधवून घ्या. त्या दिवशी स्वामी महाराजांना सांगा, मला जांभे येतात, मला त्रास होतोय, मला खूप इच्छा आहे सेवा करायची, सारामृत वाचायची, 11 माळी जप करायची, पण असं होत नाही. त्या दिवशी तुम्ही महाराजांना सांगा, महाराज तुमचं सगळं ऐकतात आणि तुम्हाला जे काही योग्य असेल तेही देणार. तुम्ही काहीही मागा महाराजांना, तेही मिळेल, परंतु महाराजांची आखणी वेगळी असते. जे सेवेकऱ्यांना योग्य असतं आणि योग्य वेळ बघूनच महाराज देतात. महाराज असं काही वाईट कुणाचंही करत नाहीत. फक्त विश्वास ठेवायचं. फक्त आपण सेवा काय करतो, मनोभावे करा. जास्त करताना तिथं कमी करा, पण मनोभावे एक माळ करा, एक अध्याय वाचा, तोही मन लावून आणि मनोभावेच करा.
आपण स्वामी मार्गात येणं खूप कठीण आहे, जाणं सोपं आहे, पण येण्यात जर अवघडपणा येत असेल तर महाराजांच्याकडून विनंती करून घ्या, कारण महाराजांच्या सेवेत येणं हे स्वतःची इच्छा नसते, महाराज निवडून घेतात आणि महाराजच आपल्याला घडवतात. आणि ज्या व्यक्तीला महाराज निवडतात तोच व्यक्ती फक्त स्वामी समर्थांच्या केंद्रात येतो आणि स्वामी सेवेकरी होतो. म्हणून आपण करणारे कोण नाही, सगळं आपल्याकडून स्वामी महाराज करून घेतात. तिथून आपली कर्माचा लेखाजोखा असतो तो आपल्याला फेडण्यासाठी सेवेतून आपल्याला सगळ्या गोष्टी कमी करायच्या असतात. कर्म चांगलं आपलं झालं केलं ना ह्या जन्मात तर आपलं न मागताही स्वामी महाराज आपल्याला भरपूर काही देतात. स्वामी महाराजांच्या सेवा नेहमी आपण स्वतःपुरत्या, मी अजून एकदा सांगते, स्वतःपुरत्या न करता सामाजिक कार्यापुरत्या करा. आता सामाजिक कार्य म्हणजे काय, तर बघा तुमच्या लक्षात आलं की अमुक व्यक्ती आजारी आहे, तुम्ही जर त्याच्यासाठी जर घरी बसून जरी स्वतः तळमळतेने जर महामृत्युंजय जप केला, वल्गासूक्त केलं, धुमावती तीर्थ तयार करून त्याला प्राशन करायला दिलं तर त्याच्यावर रिझल्ट खूप येईल आणि तुम्हालाही त्याची पुण्याई मिळेल. तुम्ही लक्षात ठेवा, प्रकट दिनापुरते म्हणजे नुसतं अभिषेक घालून ग्रंथ वाचून किंवा कुठलं पारायण करून किंवा महाराजांचा नैवेद्य करून आपण केंद्रात जाऊन नुसतं येणं म्हणजे महाराज आपल्याला प्रसन्न होतात असं नाही आहे. आता आपण बघा खूप ठिकाणी अडकलेलं असतो, आपल्याला सांगितलं असतं तुमच्या मागे साडेसाती आहे, शनीचा प्रकोप आहे, मग आपण पत्रिका इकडे तिकडे तिकडे इकडे दाखवतो आणि लोकं सांगतात की म्हणजे ती पुजारी लोकं, ब्राह्मण लोकं म्हणतात तुम्ही नरसोबाच्या वाडीला जाऊन शांती करा, होम हवन करा, भरपूर खर्च आहे ना, नागबलीची पूजा करावी लागणार आहे, त्र्यंबकेश्वरला, बरेचसेच आपल्याला टेन्शन येतं आणि बरेचसेच कार्य आपल्या मागं तगदग लावतात, कारण आपण अडकलेलो असतो म्हणून आपल्याला पर्याय नसतो. पण ह्या गोष्टी जर तुम्हाला विना खर्च जर टाळायचा असेल तर महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तुम्ही भरपूर भरपूर सेवा करा आणि महाराजांना जाऊन पहिली विनंती करा की माझ्या हातून अनेक सेवेकरी तयार होऊ द्या आणि आडल्या नडल्याला माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी सेवेतून जाऊ द्या. बघा महाराज तुमचं ऐकतात, महाराज तिथंच तुम्हाला फळं देऊन जातात आणि तुमच्या मागचा शनी काय शनी ऑटोमॅटिक प्रसन्न होतो, कुठलंही तुमच्या मागे गुणदोष राहणार नाही, हे मी 1000% खात्री देऊन सांगते. श्री स्वामी समर्थ जपाने सगळ्या गोष्टी घडून येतात आणि याचा फायदा होतो. म्हणून लोकांसाठी सेवा करा. मी म्हटलं ना की तुमच्याजवळ आसपास नजदीकमध्ये कोण आजारी व्यक्ती असेल किंवा त्याचं लग्न होत नसेल किंवा त्यांच्या घरात वादविवाद असेल, आर्थिक प्रश्नानं तो खूप व्यापला असेल, तर तुमच्याच्यानं कुठली मदत, भले पैशाने मी म्हणत नाही आहे कारण सगळीच आजकाल आर्थिक अडचण असतात, पण सेवेने तरी मदत करू शकताय ना.
<coughs> सॉरी, पण त्याच्यासाठी तरी तुम्ही सेवा करू शकता ना, स्वामी महाराजांना विनंती करू शकतात ना. मग जर तुम्ही सेवा त्यांच्यासाठी केल्या तर महाराजांना किती आवडेल हे तुम्ही पण लक्षात घ्या. महाराज कसं असते, महाराजांच्या सेवेत येणं म्हणजे सोपं नाही आणि महाराज कोणालाही निवडत नाही. जो योग्य पात्रतेचा आणि जो खरा हिरो असतो आणि त्याच्या आयुष्याचं सोनं करायचं असतं ना, महाराज त्यालाच निवडतात. त्या सोन्याचा आपण हिरा कसा बनायचा हे आपल्या हातात असतं. म्हणूनच आपण दुसऱ्यासाठी सेवा करायचं आणि दुसऱ्यासाठी नुसती सेवा करू नाही तर सतत सतत स्वामींचं नाम मुखी घ्यायचं, दुसऱ्याला घ्यायला लावायचं, आपल्या घरातल्यांना करायला लावायचं, आपल्या मुलाबाळांना करायला लावायचं, पारायण करायचं. प्रकट दिना दिवसापुरता नुसता हा हव्यास नाही दाखवायचा, तर आपल्याला रोजचाच दिवस हा स्वामी प्रकट दिनच आहे आणि स्वामी सेवेचाच आहे हे प्रकारे जाणून घ्यायचं आणि आपल्या सेवा आपण कायमस्वरूपी करत राहायचं. बघा, स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात, वारंवार सगळ्यांना माहीत असतं. महाराजांचा प्रकट दिन या वर्षातून ते पुढल्या आपल्या सेवेने रोजच असतो. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. श्री स्वामी.